गणपती बाप्पा. पुण्यनगरीतील आपला मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ ट्रस्टच्या वतीनं मी कोषाध्यक्ष नितीन पंडित सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. यावर्षी तुळशीबाग मंडळ एकशे पंचवीसावं शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत आहे आणि येणाऱ्या गणेश जन्मानिमित्त एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गणेश जयंती आहे आणि त्यानिमित्तानं ह्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षाची सुरुवात आणि शुभारंभ आपण करणार आहोत. त्यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. तुळशीबाग मंडळाची स्थापना एकोणीसशे एक साली झाली. त्यामध्ये तुळशीबाग राम मंदिराचे विश्वस्त रामचंद्र कैलासवासी रामचंद्र तुळशीबागवाले, कैलासवासी हरिभाऊ कावरे, खटावकर खाजगीवाले, दातार कॉन्ट्रॅक्टर अशा या मंडळींनी एकत्र येऊन या गणपतीची स्थापना तुळशीबागेमध्ये केली. त्याच अनुषंगानं पुणे शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी या उत्सवात सहभागी व्हावं या उद्देशानं आम्ही ह्या वर्षी शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त स्वागत समिती करतोय आणि सांगायला आनंद वाटतो की या स्वागत समितीचं स्वागताध्यक्षपद आम्ही कोहिनूर ग्रुपचे आपले पुणे शहरातला खरा कोहिनूर हिरा म्हणजे आपले कृष्णकुमार गोयल साहेब यांना आपण ते स्वागत अध्यक्षपद दिलेलं आहे आणि त्यांच्या या स्वागत अध्यक्षपदाखाली हा शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आम्ही पार पाडणार आहोत. मागील वर्षी तुळशीबाग मंडळाची विश्वस्तांची निवडणूक झाली आणि गणेश उत्सव मंडळाच्या विश्वस्तपदी प्रथमच एक महिला विश्वस्त म्हणून आम्ही त्यांना स्थान दिले. इथं श्रीमती अभिनेत्री वाळके यांना तुळशीबाग गणपतीच्या विश्वस्तपदी आम्ही संधी दिलेली आहे आणि खऱ्या अर्थानं तुळशीबाग आणि महिला हे जे अतूट नातं आहे ते नातं अजून आम्ही दृढ केलेलं आहे. अठ्ठावीस तारखेला आपल्या पुणे शहराचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ यांच्या शुभ हस्ते टिळक स्मारक मंदिरला सायंकाळी साडेपाच वाजता या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षाचं शुभारंभ होणार आहे. त्या शुभारंभामध्ये तुळशीबाग येथील काही व्यापाऱ्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे एकोणतीस तारखेला मराठी भावगीतांचा कार्यक्रम मंडळाचेच विश्वस्त माननीय राजेशजी दातार यांच्या सुशास्त्र गायनाने सुरुवात होणार आहे. तीस तारखेला गीतो का सफर म्हणजे आपले पुण्यातले किशोर कुमार जितेंद्र भुरुक यांचा गाण्याचा कार्यक्रम राहणार आहे. एकतीस तारखेला आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि एक फेब्रुवारीला गणेश जयंतीच्या निमित्ताने दुपारी साडेबारा वाजता तुळशीबागेतल्या पेशवेकालीन गणेश मंदिरामध्ये पारंपरिक गणेशाचा जन्म सोहळा पार पडणार आहे. त्यामध्ये परिसरातील आणि मंडळाच्या असंख्य महिला उपस्थित राहणार आहेत. संध्याकाळी तुळशीबाग गणपती मंदिराच्या इथनं गणरायाची पालखीतून नगर प्रदक्षिणा होणार आहे सायंकाळी सात वाजता. त्यामध्ये समाजातील मान्यवर सगळेजण उपस्थित राहणार आहे.
मंडळाचे अध्यक्ष विकासजी पवार, उपाध्यक्ष विनायकरावजी कदम, कोषाध्यक्ष ज्यांनी आपल्याशी संवाद साधला ते नितीन पंडित, राजेशजी गिरे, सुशील कुमारजी देशमुख, सुभाष सरपाले, दत्ताभाऊ कावरे, राजेश दातार, वाळके मॅडमचा आता परिचय करून दिला. असे असंख्य तुळशीबाग मंडळाचे कार्यकर्ते आणि या सकाळी भव्य आपण जमलेले सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हणजे खूप आनंदाचा क्षण आहे हा. एखादं मंडळ एकशे पंचवीस वर्ष पूर्ण करतं हे फार मोठा इतिहास त्या मंडळाच्या मागे असला पाहिजे. आणि शतकोत्तर रौप्य महोत्सव साजरा करणारं मला वाटतं फार कमी मंडळ आहे पुण्यामध्ये, त्यामध्ये तुळशीबाग आहे. मानाचे जे पाच गणपती आहेत त्या चौथा मानाचा गणपती हा तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. आणि हे सर्व मंडळी जेव्हा माझ्याकडे आली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही या वर्षभर कार्यक्रम करणार आहोत आणि त्या दृष्टीने आपण स्वागत समितीचा अध्यक्ष व्हावं, मी एका मिनिटात ऍक्सेप्ट केली. कारण तुळशीबाग सार्वजनिक गणेश मंडळाबद्दल मला माझ्या मनात प्रेम आहे. तो जो गणपती आहे त्या गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर जे समाधान मिळतं आणि पुण्यातल्या सर्व भाविकांना तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडे जाण्याचा ओढा असतो. त्याचं कारण हे आहे की तुळशीबाग ही सर्वसामान्यांच्या जीवनातली रोजची गोष्ट आहे. तुळशीबागेत गेल्याशिवाय कुठली खरेदी होत नाही. छोट्यातली छोटी गोष्ट, मोठ्यातली मोठी गोष्ट, या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या तुळशीबागेत मिळतात. आणि छोट्या छोट्या म्हणजे दहा दहा फूट, वीस फूट, पंचवीस फूट, पन्नास फुटाच्या दुकानांमधनं या विक्र्या होतात आणि त्यामुळे पुणेकरांची नाळ या तुळशीबागशी जोडलेली आहे. आणि अशा या बहुतेक सर्व या मंडळामध्ये व्यापारी आहे, वेगवेगळ्या विषयावर व्यापार करणारे हे सर्व व्यापारी त्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत आणि छोट्यापासून मोठं झालेले हे मंडळ आहे आणि त्यामुळे आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे. आणि यांच्या जेव्हा चर्चा झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की केवळ दहा दिवस तिथं कार्यक्रम न करता वर्षभर काय पद्धतीने कार्यक्रम करता येतील आणि महिलांचा सन्मान असेल, व्यापाऱ्यांचा सन्मान असेल, युवकांचा असेल, म्हणजे जसं आता नितीनने सांगितलं की साहित्य, कला, संस्कृती, क्रीडा अशा सर्व क्षेत्रामध्ये जे जी चांगली लोक आहेत त्यांना समाजापुढे आणून त्यांचा सत्कार किंवा त्यांच्या गुणांचं लोकांपुढे आणण्याचं काम हे या मंडळातर्फे या शतकोत्तर रौप्य महोत्सवानिमित्त होणार आहे आणि आनंद आहे त्याची सुरुवात आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे अठ्ठावीस तारखेलाच आपण करतोय. मुरलीधरजी मोहोळ राज्याचे विमान वाहतूक मंत्री त्यांच्या हस्ते याची सुरुवात होते. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एक एक तारखेला जन्म आहे, रामजन्म आहे, गणेश गणेश जयंती आहे. त्या दृष्टिकोनातून संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजनाची सुरुवात ही होते. ही आनंदाची बाब आहे. आणि आजची ही पत्रकार परिषद केवळ वर्षभराचे कार्यक्रम आणि त्यानिमित्त होणारे ज्या गोष्टी आहेत त्यांच्यासाठी आहेत. मी आपल्याला विनंती करेन की जे जे कार्यक्रम तुळशीबाग निमित्त गणपती निमित्त होतील आपण सर्वांनी त्याला चांगली प्रसिद्धी द्यावी. ज्यांनी सुरुवात केली त्यांनी व्यापारामध्ये आघाडी मिळवून मोठ्या पदावर गेलेले अनेक कार्यकर्ते हे या मंडळामध्ये आहे आणि त्यामुळे या गोष्टीचं भूषण हे पुण्याला आहे. मी जास्त काही बोलत नाही, याबद्दलची वेळोवेळी माहिती ही आपल्याला वर्तमान पत्रकाद्वारे कळवली जाईल, आपल्याला बोलवलं जाईल, आपल्याशी संवाद साधला जाईल. आपल्यालाही काही सूचना जर चांगल्या वाटल्या तर आपणही आम्हाला सांगाव्या की जेणेकरून पुण्याच्या भूषण.
त्यानंतर राजेशजी जातार, मगाशी वाळके वहिनींचा उल्लेख केला त्या श्रीमती अभिनेत्री वाळके, विनायकजी कदम आता आपल्या मंडळाचे उपाध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे आमचे प्रतीक इकते, साई डोंगरे, मयूर दिवेकर आणि चकोर सुबंध हे नवीन विश्वस्त. आम्ही चकोर ये इकडे. तर हे सगळे विश्वस्त खरं तर फक्त एक दोन मिनिटं सांगतो की आपण बघतो की गेले अनेक वर्ष आपण एकमेकांशी संवाद साधतो. दोन हजार साली पण शताब्दी महोत्सव वर्षानिमित्त आम्ही काम करत होतो, परंतु कुठेतरी आपल्यानंतर एक युवा पिढीला ह्या सगळ्या गोष्टींची माहिती व्हावी म्हणून ह्या वर्षी आम्ही नवीन पायंडा पाडला आणि चार युवकांना आम्ही विश्वस्त मंडळात स्थान दिलंय की जेणेकरून आमच्या मंडळाचे कामकाजाची त्यांना माहिती होऊन याच्या पुढे येणाऱ्या उत्सवाची धुरा त्यांच्याकडे जाईल. हे सगळं आमचं विश्वस्त मंडळ आहे. आणि यावर्षी शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षाचं अध्यक्षपद पण विकासजी पवारच भूषवत आहेत आणि स्वागताध्यक्षपद कृष्णकुमार गोयल भूषवत.
माननीय कृष्णकुमारजी आणि आमचे सगळे पदाधिकारी आणि आम्ही कार्यकर्ता आणि सगळे पत्रकार बंधू भगिनींनो, एकशे पंचवीस वर्ष हा खूप मोठा काळ आहे असं मला वाटतं. आणि मला आठवतंय की मी स्वतः लहान असताना आमच्या मंडळाचे हलते देखावे व्हायचे, हलते देखावे, आणि त्यामध्ये दोरी ओढून ते देखावे हलते असायचे. ती दोरी ओढण्याचं सुद्धा काम मी तुळशीबागेत असल्यामुळे मी केलेलं आहे. त्याचा मला खूप आज आनंद होतोय. म्हणजे आज एकशे पंचवीस वर्ष झाल्यामुळे मला खूप मोठा आनंद होतोय. कलेच्या प्रांतात मी लहानपणापासूनच असल्यामुळे आता हिंद गंधर्व आमच्या तुळशीबागेमध्ये असंख्य कलाकार आणि चांगले चांगले तुम्हाला हिरे तिथं तुम्हाला सापडतील. त्याच्यातच पंडित शिवराम बुवा दिवेकर यांच्या नावाने हा आपण महोत्सव, हिंद गंधर्व महोत्सव आपण आता साजरा करणार आहोत.
पंचवीसावं वर्ष आहे ते आम्ही चांगल्या चांगल्या पद्धत चांगल्या पद्धतीने आणि सांस्कृतिक पद्धतीनेच करणार आहोत. जे कार्यक्रम बारा ठरतील ते आमची समिती यावर्षी समिती ठरणार आहे. या समितीचे मार्गदर्शन घेऊन आम्ही त्या पद्धतीने करणार आहोत. ते जेवढे चांगल्यात चांगले कार्यक्रम करता येतील तेवढे करणार. आणखीन काय कार्यक्रम तुम्ही सुचवले तर बरं होईल, त्या पद्धतीने आम्ही करू.
पहिली गोष्ट ही की तुळशीबाग हे महिलांचं माहेरघर आहे आणि गणपती बाप्पांनी ही आम माझ्यावर कृपा केली की महिला म्हणून एक पद दिलेलं आहे इथे मंडळामध्ये. ह्याच्या आधी पण महिला आमच्या मंडळात कार्यरत होत्या, आहेत आणि इथून पण आम्ही राहणार आहेत. तर मला अभिमान आहे की मंडळाने मला हे पद दिलं आहे. त्याचा जास्तीत जास्त मी किती सेवा करू शकेल बाप्पाची आणि एकशे पंचवीस वर्ष आम्ही सगळ्या महिला मिळून किती गणपती बाप्पाला पुढे आणू हे आम्ही कार्यरत करू.